नमस्कार आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज मलकापूर न्यूज पुण्याच्या दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे कुठेतरी असंवेदनशीलतेचा परिचय या घटनेतनं आपल्याला पाहायला मिळतो आहे खरं म्हणजे दिनानाथ मंगेशकर हे अतिशय रेप्युटेड अशा प्रकारचं हॉस्पिटल आहे आणि स्वतः लता दिदींनी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन आणि मंगेशकर कुटुंबियांनी त्याच्या पाठीमागे सगळे आपले रिसोर्सेस उभे करून हे उभं केलं पण ज्या प्रकारे तिथल्या काही डॉक्टर्सनी किंवा कर्मचाऱ्यांनी अतिशय असंवेदनशीलतेनं प्रसूतीला आलेल्या महिलेला त्या ठिकाणी ऍडमिट करून घेण्यास नकार दिला किंवा अधिकचे पैसे मागितले अशा प्रकारचा जो विषय या ठिकाणी आलेला आहे लोकांमध्ये अतिशय चीड या संपूर्ण प्रकरणाची आहे विशेषतः धर्मदाय रुग्णालयांनी आपली भूमिका योग्य प्रकारे निभावली पाहिजे अशा प्रकारची आपली सर्वांचीच अपेक्षा आहे आणि म्हणूनच या संदर्भात मी एक हाय लेवल कमिटी तयार केलेली आहे जी या घटनेचा तर त्या ठिकाणी तपास करेलच पण त्याचसोबत अशा घटना होऊ नये म्हणून धर्मदाय रुग्णालयांवर कशा प्रकारे आपल्याला नियंत्रण करता येईल आणि विशेषतः मेडिकल एथिक्स हा एक महत्वाचा विषय आहे की अशा प्रकरणी पैशाची चिंता न करता त्यांना ॲडमिट करून घेणं हे गरजेचं होतं त्यामुळे एथिक्सचं पालन आहे की नाही या संदर्भात देखील आपण प्रयत्न करणार आहोत खरं म्हणजे स्वतः जो आमचा मुख्यमंत्री कक्ष आहे त्यांनी देखील या प्रकरणामध्ये लक्ष घातलं होतं परंतु दुर्दैवाने योग्य प्रतिसाद हा त्या ठिकाणी रुग्णालयाकडनं काही मिळालेला नाही आणि म्हणूनच आता अशा प्रकारच्या घटना पुढे होऊ नये म्हणून अतिशय कडक अशा प्रकारची कारवाई या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे आदेश आहेत मात्र तरीही काय काय उच्च न्यायालयाचे आदेश असतानाही अशा प्रकारे रुग्णालय वागत आहेत दुसरी महत्वाची गोष्ट जो निधी असतो जो निर्धन रुग्णालयाच्या खात्यात सभाकारी असतो त्याचीही पारदर्शकता अद्याप रुग्णालय देत नाही अशा रुग्णालयाला ना काय आता असं आहे की आपण याच अधिवेशनामध्ये या संदर्भातला कायदा पारित केलेला आहे कारण या सगळ्या रुग्णालयांनी अनेक रुग्णालयांनी अशा प्रकारे एक भूमिका मांडली होती की जो उच्च न्यायालयाचा आदेश आहे तो ज्यांनी अतिरिक्त फायदा घेतला त्यांनाच आणि आम्हाला तो आदेश नाही आहे आणि म्हणून आपण त्या संदर्भातली स्कीम तयार केली आणि आता जे अधिवेशन आपलं झालं या अधिवेशनामध्ये कायद्याने आता हे अधिकार आपण त्या ठिकाणी धर्मदाय या संस्थेकडे घेतलेले आहेत धर्मदाय ही संस्था इंडिपेंडेंटली चालते पण त्याच्यामध्ये काही ना काही नियंत्रण हे राज्याच्या लॉ एन्ड ज्युडिशरी विभागाचं आहे त्यामुळे त्या लॉन्ड ज्युडिशरी विभागाच्या माध्यमातून अशा सगळ्या हॉस्पिटलवर हे एन्फोर्स करण्याच्या दृष्टीनं आपला प्रयत्न आहे मध्यंतरीच्या काळात आम्ही धर्मदायाची एक प्लॅटफॉर्म देखील या धर्मद्या रुग्णालयांचा तयार केलेला आहे की ज्याच्यावर ट्रान्सपरंटली यांनी किती पैसे खर्च करणं गरजेचं होतं किती केलं आहे अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी नमूद असतील आणि त्या संदर्भात पूर्णपणे त्यांच्यावर अशा ज्या काही त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम हे करण्याचा प्रयत्न आमचा असणार असं आहे की रुग्णालय ताब्यात असं घेता येत नाही भावना आणि कायदा या दोन मध्ये फरक असतो त्यामुळे जी धर्मदाय रुग्णालय असतात ही अशा प्रकारे सरकारला आपल्या ताब्यात घेता येत नाही पण त्याच्यामध्ये जर काही अनिमित्त असतील तर धर्मदाय आयुक्तांना हे अधिकार आहेत की ते त्याच्या ते संदर्भातले निर्णय घेऊ शकतात सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका पाहत रहा आपला मलकापूर न्यूज